जिवंत विद्युत तारेच्या स्पर्शाने 4 गाई मृत्युमुखी. इसापूर शेत शिवारातील घटना. पशुधन मालकाचे लाखोंचे नुकसान. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. तालुक्यातील इसापूर शेत शिवारातील एका शेतातील विद्युत खांबावरील तुटलेल्या जिवंत तारेचा स्पर्श गायींना झाल्याने 4 गाय जागीच मृत्युमुखी पडल्याची घटना 7 जुलैच्या सकाळी 8 वाजताच्या दरम्यान घडली, ज्यामध्ये पशुधन मालकाचे लाखोंचे नुकसान झाले आहे. याबाबत दिग्रस पोलिसात वीज वितरण कंपनी विरुद्ध तक्रार नोंदविण्यात आली आहे. सविस्तर वृत्त अशी की इसापूर येथील प्रकाश गोविंद राऊत यांच्या मालकीच्या 4 गायी इसापूर शेतशिवारात चराई करण्यासाठी गेले असता मोहम्मद युसुफ यांच्या शेतातील 11 केव्ही विद्युत खांबावरील तुटलेल्या जिवंत तारेचा स्पर्श झाल्याने 4 गायीला विद्युत शॉक लागून जागीच मृत्युमुखी पडल्या. या घटनेची माहिती वीज वितरण कंपनीला मिळाली असता घटनास्थळी वीज वितरण कंपनीचे उपशाखा अभियंता भोयर, लाईनमॅन विनोद जाधव, सरपंच गजानन गावंडे, पोलीस पाटील ओम खोडे, ओम भातुगले यांच्या समक्ष पंचनामा केला. 4 गायी अंदाजे लाखो रुपयांच्या गायी दगावल्याने पशुमालकाचे आर्थिक नुकसान झाले आहे. पशुधनाच्या नुकसानीची शासनाकडून मदतीची मागणी पशुधन मालकाकडून होत आहे. धन्यवाद.